पण ते अ, समजा सत्ताधाऱ्यांचं आहेच, विखेंनी तर विरोध केलाच होता, ते मागणी करत होते. मात्र स्वपक्षातील रोहित पवारांनी देखील मागणी केली होती की माझ्या मतदारसंघात झालं पाहिजे आणि देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली.
अहो ते स्वाभाविक आहे साहेब, आम्ही एका पक्षातले, ते आमच्या पक्षाचे नेते आहेत.
काय? हं, हं. बरोबर.
आदरणीय रोहित पवार साहेब आमच्या पक्षाचे नेते आहेत.
हं, हं.
आपण ते एका विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहे.
हं, हं.
स्वाभाविक आहे, त्यांना सुद्धा वाटतं की हे मेडिकल कॉलेज माझ्या कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये झालं पाहिजे.
झालं पाहिजे.
कर्जत जामखेड मतदारसंघ हा सुद्धा माझ्या लोकसभा मतदारसंघातच आहे, पण माझ्या दृष्टिक्षेपात जिल्हा आहे, त्यांच्या दृष्टिक्षेपात मतदारसंघ असल्यामुळं त्यांची मागणी स्वाभाविक आहे ना.
बरोबर. हं, हं, हं. कुठला मतभेद वगैरे दोघांमध्ये?
ती कायच हे रात्री आम्ही बरोबर होतो चोंडीला. आता रोहित पवारांनी त्यांच्या मतदारसंघात मागच्या पाच वर्षापूर्वी भरपूर कामं केले ना.
हं, हं. बरोबर.
स्वाभाविक आहे, मी आमदार असतो तर मी म्हणलो असतो का तिकडंच घेऊन जा, मी ज्या ज्या तालुक्यातला आमदार तिकडंच म्हणलो असतो ना द्या, असं आहे ना, उघड आहे ना.
हं, हं, हं. म्हणजे आता लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला चांगलं यश मिळालं, पण विधानसभा निवडणुकीमध्ये नेमकं असे काय गणितं बदलली गेली?
सबको मालूम है क्या हो गया है.
म्हणजे एखादं काय वाटतं बघ की काय झालं काय नेमकं?
आता हे टेक्निकलचं युग आलेलं आहे.
बरोबर.
टेक्निकल टेक्निकलमध्ये काही पण होते.
पण नेमकं आता काय नेमकं टेक्निकल मुद्दा असा कुठला अडचणीचा आला?
आता तुमच्या खिशातला मोबाईल पण इथं टेक्निकल टीम आम्ही बसली तिथून मोबाईल तुमचा हॅक करू शकतात.
हं, हं.
तर हे सगळं कशामुळं झालं, मी क माझ्या तोंडून कशाला कबूल करता, हे सगळी दुनियाला समजते.
बरं.
पहिलं राजकीय लेवलवरचेच काही लोक काही ई व्ही एमच्या बाबत शंका निर्माण करीत होते, पण आमच्या शेतात काम करणारे राबणारी आमची महिलासुद्धा आता म्हणते यायला मसनीत काहीतरी घोटाळा झाला असं, असा प्रकार आहे.
हं, हं. हं, हं. उपयोग बरोबर. हं, हं.
याचा अर्थ ह्या गोष्टी सगळ्यांना माहिती ना.
हं, हं, हं.
आणि किती तज्ज्ञ लोकांनी ज्या देशाने मशीन काढल्या त्या देशातल्या लोकांचं सुद्धा म्हणणं आहे, त्या देशात सुद्धा याच्या बॅलेटवर मतदान घेतात.
हं, हं, हं. बरं. हं, हं.
म्हणजे तिथल्या लोकांचं सुद्धा म्हणणं आहे का हे बॅलेटवर मतदान आलं पाहिजे. आणि कित्येक लोकांनी डेमो पण मी तर मध्ये टी व्हीला दाखवलं, एक जण डेमो करून दाखवला ना.
पण ते जे आपण तसं म्हटलं, ई व्ही एमचा जर मुद्दा घेतोय आपण, लोकसभेला ज्या पद्धतीने महाविकास आघाडीला यश मिळालं त्यावेळेस ई व्ही एमच होतं, मात्र विधानसभेलाही ई व्ही एमवरतीच मतदान झालं. तर मग आपण असं कसं म्हणू शकतो की विधानसभेला काही